तर गाईज, शुभ साळवी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील नंबर 1 युट्यूबर. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपले दोन आयकॉन आज चाललेत मुंबईला, मॅच त्यांची धन लावणार आहेत मोठी. तर दिने, तुला काय वाटते, काय परफॉर्मन्स यांचा?
पवन केनेचा परफॉर्मन्स दिसेल आपल्याला.
हा.
भावी पवन केने.
भावी भवन की नाही. आणि हा कोण?
हे आपलं कोण तो लेफ्ट आर्म गोलंदाज कोण रे राज? नाही आठवणार तुम्हाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर गाईज, चालू आहे आता cricket खेळायला आणि राज कॅच पकडत होता तर दुष्काळात 13वा महिना हे चप्पल तुटले. दाखव रे. देवा, मामाची चप्पल होती आणि वाठोला लावलाय घरात. मग धुवून परवा मॅचला जायचे त्याला. आणि भाईचा कट बघा, कट बघा, आज कट मारायला गेला होता. हा कोणता कट आहे जरा कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
राजला सूट होतोय काय?
Handsome boy.
Handsome chocolate boy. तर गाईज, आलो आता ग्राउंडला मॅच बघायला. तर सगळे आयकॉन आलेत, तर बघू त्यांची भेट होते का नाही. इथं असं ग्राउंड आहे, तर जातो आज, काय विषय नाही. बघू, आले तर दाखवतो तुम्हाला. तर बघू जरा आयकॉन काही दिवसात आपल्याला दिसेल PTPL मध्ये. पण आता हा बायल्या किती रनअप घेतला ना तरी जाऊ दे.
बांदेकर.
आणि हा भावी हा चल ठीक आहे.
कॉमेंट्री करू का मी?
पण हा भावी काय ते IPL player, IPL player, IPL player. कर commentary. English, English, English.
No speaking English. Darshan Bandekar on strike. तिसरा चेंडू गोलंदाजी.
नाही, तिसरा थर्ड चेंडू is deliver नाही, delivering to pitch and मारिंग to षटकार. हा?
Impact line
बघ, काय ते फर्स्ट चेंडू is a very hard hitting and going to out of षटकार. So you see a षटकार, I don't see because I not interested to cricket because नाही, मला इंटरेस्ट नाही. तुला काय म्हणायचं? No, I don't like this because नाही, मला आवडतच नाही. तर गाईज, गालावरची खली बाजू दाखव, पाड पाड गालावरची खली इकडे नाही.
माझ्याकडे नाही.
ठीक आहे, चल दाखव दाखव, खाली खाली दाखव ना. रिटर्न भाई ती हा पोरगी बार रे. हा रोहित, रोहित काय म्हणायचं? कुठे गेला?
मॅच सध्या टर्निंग पॉईंट मध्ये चालू आहे, मला मॅच बघू दे.
काय माझी कली,
क्या बोला तूने?
काय माझी कली.
तर गाईस, आलो आता भजी खायला. चक्या भाई भजी खायला घालतोय. हा खायला आलाय आणि मी पण खायला आलोय. दिस is called गरिबी.
गरिबी लय हो.
गरिबी लय. हे असल्या ह्यांच्याकडून असं खायला लागते आम्हाला. चक्या 100 हा खली.
चेतन ऑन this कली.
गाईस, चालू आता देवपूरच्या जत्रेला. तर आपला ड्रायव्हर, चल ड्रायव्हर गाडी निकाल,
कोण नाही, कोण नाही, चला.
ड्रायव्हर गाडी निकाल. Let's go public.
माझी Mummy बघते ब्लॉग.
अरे काय विषय नाही, चला जाऊ दे.
अरे एजंट सगळ्या
चग्या चग्या गर्लफ्रेंड सोड लवकर ये. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा, कुछ तो इंटरेस्टिंग होने वाला है.
त्याला त्याला
घातक पब्लिक आहे रे पण.
पब्लिकला.
तर गाईज, subh salvi म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील नंबर 1 युट्यूबर.